माझ्या बहिणींना आज वड पौर्णिमा, सगळ्यांना लय लय शुभेच्छा. सुखाचं समृद्धीचं तुमचं आयुष्य जाऊ द्या, असंच भरभराटायचं इथनं पुढं पण. तर बघा आता बसलूया आणि मेन म्हणजे आता सोडले ते बघा कोंबड्या, पाच वाजले ते खाया टाकले, कशा खाते ते बघितलं का? आणि ती पिली घेतलेली ती किती राहिले ते बघितलं? 5 6 7 आहे ती, 7. त्यातलंच काल एक मुंगसानं मारलं, आधी एक नेलं होतं, 10-12 राहिली होती. रोज एक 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 मारतय बघा. त्यातलं अजून एक उभारलंय, काय झालंय त्याला कुणास ठाऊक. काय ना ना खरं ना नुसतं उभारलंय, दुसरी खाते ती. त्यांना तांदूळ मका टाकली या, गोळी पेन टाकली, खाते ती या. लयच कडाकडा करते ती हो, नाही काय खाय टाकलं का नाही सोडल्यावर मग सारखं घरात येते ती या. इकडे हो का पाणी नाही तर टिपत जाऊन पाणी पिते ती, कारण की टिप भरून ठेवली या, त्या टिपत पाणी पिते ती या. तर रात्री रात्री का हा रात्रीच केला भावानं साजरा, कसा का असा नाही येडा वाकडा, उशीर झाला त्याला यायला, त्यामुळं म्हणजे असं काय फोटो हे काय तसलं काय काढलं नाही, तर साधं सिंपल आपलं केला साजरा कसा तर गड्यानं. बसली बघा उगाच घरी कोण आहे का बघा दिसतंय, कोण सुद्धा नाही इकडं, नाही कोण नाही. गेले ती खाली रानात, ट्रॅक्टर आलाय थोडं, तुम्हाला म्हणलं होतं का नाही नांगरायचं आहे, त्यामुळं ती गेली ती या. पोरं पण आता गेली ती खालीच गेली ती या. जायचं आहे ऊस आणायचा आहे आणि सगळे जाऊन बसले ती खाली. मग म्हणलं आपण हाय तोपर्यंत ही सोडावं तर साईना, म्हणून शिना ही सोडली बघा. ही बारकी होती देशी पिली, आपली घरगुतीच कोंबडी बसून काढलेली होती ती, तीच आता कसली झाली ती बघा. हो काही 8 पिली आहे ती, त्यात 3 कोंबडं जायचं, बाकीच्या आहे त्या तलंगा. अजून एक 2 एक महिन्यात घालतेली अंडी. बघा ते तलंगा 5 तलंगा आहे त्या. हो इथं कशा पाणी पिते हाय. म्हणलं होतं खाली गेलं तर ट्रॅक्टर आलतं, हो का आल्या तर. होय आय झालं का नाही?
काय झालं?
आता उसा जायचं असेल तर अजून ऊस आणला नाही बघा, ऊस आणायचा जाऊन शिना. 5 वाजत तर आले ते. काय आलं वा? नेट लागलं काय? होय नेट लागलं
नाही, सुख लागलं.
सुख लागलं
तर काय
का व? आ
ड्रायव्हर शान होतो.
ड्रायव्हर आता ड्रायव्हरांना काय बोलून ते त्यांना बसलंय नेट म्हणल्यावर मग आपल्याला कोयता उचलावं लागणार आहे. दाव ही कुठं हाय काय बघावं लागल, नाहीतर मग आता पुरत्या 2-3 मोळ्या आणल्या तरी भागतया.
काय करायचं, ह्या धाड्यासनी आणावं लागतंय जाऊन शिना, नाहीतर मग भाज्या चालू करते त्या लगेचच वरडायला. इकडे बघितलं कशी बघते त्या मॅडम. रडा आ काय झालंय बघायला? बर बर, चालली चालली. मला नीट बोलत जावा जरा, सारखं भांडत जाऊ नका माझ्या संग.
नाही नाही, आई तेवढी शानी. हिनं काय केलंय, असं हातात कोयतं धरलंय आणि असं लेफ्ट राईट करते. दोनदा पोटाला थटलं तरी असं ढकलतोय आणि चला म्हणल्यावर परत म्हणते कुठं चला.
आव आव नुसतं तुम्ही म्हणजे असं नुसतं टच झालं, तुम्हाला लागलं का? मला
लागलं मग आता ह्याला तो काय काय थोडं लागतंय होय.
एवढं एवढं हलका आहे काय पोट?
हा? एवढं म्हणजे
<laughs> एवढं हलका आहे काय पोट? थांबा घे, थांबा घे, थांबा घे.
हलका आहे का नाही कसं कळतंय की.
मग मला काय तर बोलायचं आहे तुम्हाला. मित्रांनो, ह्यांना विचारा ह्यांनी मला काय दिलं. कसं पळायला ते बघ ना, बघ ना कसं आहे. खरं बोललंय, कसं माणूस पळतंय. मला काय दिलं तुम्ही सांगा.
काय द्यायचं?
काय मी कसं दिलं तुम्हाला?
काय दिलं तू?
कापड.
माझ्या पैशाची काय?
चोराच्या उलट्या बॉम्बा.
उद्या उद्या
आ असलं काय ना ग मला. आमचं आयुष्य असंच जाणार आहे की ऊस तोडायचा, वैरण न्यायची, कट करायची आणि गुरांना टाकायचं. जाऊ द्या, काय ना का आम्हाला. तेव्हा इकडं हे एवढं राहिलंय पुढं काय का तेव्हा तेवढा आता तेवढा संपल्यावर काय घालायचं, लय अवघड झाले.
असू दे, घ्या की.
औ काय घालायचं तेवढं संपल्यावर?
हम्म? काय घालाय बघा ही कुठं तर असली नसली.
तोडताय का? मी तोडते, तुमची तुम्ही करा. हा बघू बांधायचं ते कुणी बांधायचं, बांधा येत नाही आपल्याला. त्यापेक्षा काना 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 तोडलं, एक नको दोन नको कुणाचं, आहे का नाही?
अहो तोडा राव, 5 वाजून गेले त्या गुरं कधी खायची?
कधी खातील तेव्हा खातील.
मी गुरांना टाकायचं नाही.
नाही टाकायचं आज. हा नको, मांडी काय घालून नका.
मग बसतो आता मांडी घालून मग. का?
तोडते की मी मोळ्या बांधा तुम्ही तिथे. मी मोहरा ऊस ठेवलेला कुणी तर तोड.
दररोजच झालंय, एखाद दिवशी नाही. बिझनेस करायचा आहे बरं मित्रांनो चालू, पण त्याला थोडा टाइम आहे. आपण हा या राहत्या घरीच बिझनेस चालू करणार आहे. काय करणार आहे ते पण तुम्हाला सांगतो, पण त्याला थांबावं लागणार आहे, कारण जरा थोडं भांडवल कमी पडतंय.
जरा थांबावं लागणार आहे. थोडं म्हणत तर मित्रांनो, अजून भांडवल काहीच नाही. त्यांनी थोडं म्हणते काय, अजून भांडवल काहीच नाही. भांडवल लागणार
शून्यातनं उभा करायचं म्हणल्यावर थोडंच भांडवल लागतं हो. थोडं थोडं करतच परत एकदम वाढवत जायचं.
मग थोडं थोडं तर पहिल्यांदा पाहिजे का नाही?
तेच ना, भांडवल थोडं म्हणल्यावर कमी पडतंय म्हणतोय की थोडंच.
ती पण नको म्हणत होत. मी आज म्हणलं असू द्या, करू काहीतरी. मग झाले तर राजी. ती पण रात्री
तरी मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा की आम्ही रानामाळात राहतोय, आपलं काय व्यवसाय करावं की ते आपला चालल, चार पैसे आपल्या गाठीला लागतील असा काहीतरी व्यवसाय तुम्ही पण सुचवून सांगा, चांगला असावं, कारण आता गुराचा व्यवसाय होईना आम्हाला.
फायदा कारण की डॉक्टरांनी सांगितलंय माझ्या मणक्या साथ देत नाही आता. वजाचं काम करायचं नाही, पण हे केल्याशिवाय भाग नाही हो, आल्याशिवाय पण भाग नाही. रानातलं काम तर करावं लागणारच आहे, पण जरशाचं आता काम होईना बाबा, मला तर होईना जरशाचं. त्यामुळे मुळं जरशा काढून टाकायच्या त्या आणि आपलं रान बघत बघत घरी आपलं चालू करायचं आहे. पण ते अजून भ्या वाटतंय कसं करायचं, आपल्याला त्यातला अनुभव नाही, पण त्यात पडल्याशिवाय पण अनुभव माणसाला येत नसतो. त्यामुळं आता पडाव तर त्यात लागणारच आहे. आणि काय शेवटी परमेश्वर आपल्या संग हाय, बाळूमामा आपल्या संग आहे, करता करविता भगवंत. करायचं काम आपलं आहे, यश द्यायचं काम भगवंताचं आहे. का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
मग भेऊन राहिलं ना माणूस काहीच करत नाही हो. भ्यायचं नाही, जिद्दीनं काय तर करायचं.
तोडा तोडा उरक.
काय?
तोड तोडत बोला हो.
होय हो.
हात बी चालू राहिला पाहिजे आणि तोंड बी चालू राहिलं पाहिजे.
हुशार आहे माणूस तुम्ही, तुमचं काम पण झालं पाहिजे. म्हणूनच मला ही नको वाटलंय ऊस आणि ह्या जरशा आयुष्यात कधीच नको ते रे बाबा, टेन्शन आहे जरशानं. माझं वय
नाही मित्रांनो, जर्शन चांगलं केलं होतं, पण कसं झालं आता बरेच दिवस म्हणजे लग्नाला आता तुम्हाला माहीतच आहे आम्हाला 15 वर्ष झाली, पण मी 15 वर्षाच्या आधीपासून जर्शी व्यवसायात आहे. त्यामुळं कसं झालंय आता शरीर साथ देना हो. धारा रेटना त्या दररोज वैरण आणून टाकणं होईना, हाय ती कामं मागं ही संपना ती म्हणल्यागत झालंय. त्यामुळं आता जर्शे कमी करायच्या डोक्यात आहे त्या, आणि जर्शे ज्यावेळेस कमी होतील त्यावेळेस आपला व्यवसाय चालू करायचा आहे. पण काय करायचा हे अजून जरा आमचं
कन्फ्युजन चालू आहे, कन्फ्युजन.
म्हणजे कसं आहे, एक जण म्हणतं हे चालू करा, एक जण म्हणतं ते चालू करा, त्यात आमची मिसस्टँडिंग व्हायला लागली, म्हणजे गैरसमज.
द्यायचं म्हणा नेमका करावं तर
करावं तर काय, कोणाचं ऐकावं
आणि कोणाचं नाही ही कळना, कशात फायदा आहे आणि कशात नाही ही कळना. त्यामुळं कमेंट करून मला नक्की माझ्या भावांनो बहिणींनो सांगा की मी म्हणजे काय करू, त्यात मला चार पैसे राहिलं पण पाहिजे, तर माझा म्हणजे तोटा काय होऊ नये, लई ते काय अपेक्षा आपण करत नाही, पण ज्यात जे काय करतो त्यात आपल्याला जरी 10-15 रुपये भेटलं तरी बास झालं का नाही हो?
दिवसाकाठी हजेरी निघाली तरी बाद झाली आम्हाला. बाकीच्या अपेक्षा किंवा लई कमवायच्या अपेक्षा नाही आम्हाला. गुराव जसं आम्ही आतापर्यंत जगलोय असं त्या व्यवसाय इथनं पुढे बी आमचं उदरनिर्वाह व्हावं, काय तर चालावं, चार पैसे गाठीला लागावं, हीच आमची अपेक्षा आहे.